आता तुमचा दुसरा मुद्दा आहे की संभाजी संभाजीराजेंनी श्रीमंत छत्रपती संभाजी राजेंनी त्यांना चारशे पार हवे आहेत ह्याचं कारण हे घटना बदलणार असं म्हटलं घटना कधी बदलता येत नाही घटनेमध्ये दुरुस्ती करता येत पंडित जवाहरलाल नेहरूंपासून आतापर्यंत एकशे सहा वेळा घटना दुरुस्ती झाली एकशे सहा वेळा त्यातल्या मोदीजींच्या काळामध्ये नाट्यजींच्या काळामध्ये मिळून दहा शहाण्णव वेळाला काँग्रेसच्या काळातच दुरुस्ती झाली आणि ती वेळोवेळी जसं मोदीजीने घटना दुरुस्ती केली महिलांना तेहतीस टक्के आरक्षण नव्हतं दुरुस्ती म्हणजे काय नव्हतं ते आणलं तर तेहतीस टक्के आरक्षण महिलांना नव्हतं ते आणलं दॅट इज कॉल्ड दुरुस्ती दॅट इज नॉट कॉल्ड बदल किंवा अटलजींच्या काळात अटलजीने सहा ते चौदा या वयोगटाला मोफत आणि सक्तीचं शिक्षण देण्याचा निर्णय केला दॅट इज कॉल्ड घटना बदल घटनेमध्ये घटना दुरुस्ती घटना बदलणे घटना दुरुस्ती तर ती आतापर्यंत एकशे सहाव्या झाल्या आणि काँग्रेसने ज्या केल्या त्यातल्या तर मी मोदीजींचं सांगितलं की त्यांनी तेहतीस टक्के महिलांना आरक्षण देण्याची दुरुस्ती केली अटलजींचं सांगितलं की त्यांनी सहा ते चौदा वयोगटाला मोफत सत्तेच्या शिक्षण दुरुस्ती केली काँग्रेसने काय केली काँग्रेसची दुरुस्ती अशी केली की लोकांनी निवडून दिलेले राज्य सरकार केंद्राला नको असली तर बरखास्त करतायत नव्वद वेळेला काँग्रेसने वेगवेगळी बिगर काँग्रेसी सरकार बरखास्त केली मोदीजींनी एकदाच केलं ज्यावेळेला तीनशे सत्तर कला म्हणायचं होतं त्यावेळेला जम्मू काश्मीरमध्ये गडबड होऊ नये म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये राष्ट्रपती राज्य आणले त्याला बरखास्त करणं म्हणतात किंवा राष्ट्रवादी मग घटना दुरुस्ती बदल कोणीच करू शकत नाही की काँग्रेसने आणलेली चांगली तर मोदीजीने आणलेली मोदीजींनी दहा टक्के गरिबांना नोकऱ्यांमध्ये आरक्षण आणलं ही घटना दुरुस्ती केली तर की नाही करावी आणि त्यामुळे हा कांगावा चाललेला आहे कारण शेवटी ज्या दुरुस्त्या करायच्या त्याला आता जी मेजॉरिटी ती आहेच ना आत्ता सुद्धा आहे चारशे पार वगैरे लोकांना फार मोठं वाटतं चारशो कशी होतील आता तीनशे तरी पण आहेत आता सत्तेचाळीस हव्यात आणि एकशे चव्वेचाळीस जागा अशा आहे की जिथे केव्हा ना केव्हा तरी एनडीएचा खासदार होता आज नाहीये दोन वर्ष आधीपासून मेहनत चालली त्याला चाळीस तरी मिळतील की नाही चला आधीच्या थोड्या गेल्या नवीन थोड्या आल्या चारशे पारला काय वेळ होतं ते चारशे पार मध्ये घटना दुरुस्ती आजही होते ना तीनशे सत्तर किलो रद्द झालं पस्तीस रद्द झालं तीन कलाकचा कायदा झाला महिलांचं आरक्षण झालं वेगांचं आरक्षण झालं त्यामुळे आता संभाजी राजेंसारख्यांकडून ही अपेक्षा नाही कारण ते खूप अभ्यासू आहेत पण झोपलेल्याला उठवणं सोपं असतं सोंग घेतलेलं कसं उठवणार